एकलहरे तालुका श्रीरामपूर येथे वाळू माफिया विरुद्ध स्थानिक गुन्हा शाखेची कारवाई. 2,05,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैधरित्या गौण खनिजांचे उत्खनन करून वाहतूक करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहे. सदर आदेशानुसार स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरण कुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेतील पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे व पोलीस अंमलदार पंकज व्यवहारे, बिरप्पा करमल, रिचर्ड गायकवाड, रमीज राजा अत्तार, विशाल तनपुरे यांचे पथक तयार करून सदर पथकास अवैधरित्या गौण खनिजांचे उत्खनन करून वाहतूक करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथक रवाना केले. श्रीरामपूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैधरित्या गौण खनिजांचे उत्खनन करून वाहतूक करणाऱ्या इसमांची माहिती काढत असताना पथकास एक इसम झेनॉन या चारचाकी वाहनामध्ये अवैधरित्या चोरून वाळू भरून आठवाडी एकलहरे तालुका श्रीरामपूर या रस्त्याने वाहतूक करत असल्याची माहिती मिळाली. पथकाने तत्काळ एकलहरे आठवाडी रस्त्यावर जाऊन सापळा रचून थांबवले असता बातमीतील एक टाटा कंपनीची पांढऱ्या रंगाची झेनॉन येताना दिसली. त्यावेळी पथकाची खात्री झाल्याने पथकाने नमूद झेनॉन गाडी थांबवून खात्री केली असता झेनॉन गाडीच्या पाठीमागील हौदामध्ये वाळू भरलेली असल्याचे दिसून आले. पथकाने गाडी चालकास त्याचे नाव गाव विचारता चालकाने त्याचे नाव अयान शरीफ पठाण असे सांगून गाडीचे मालक कुणाल इंगळे हे असल्याचे सांगितले. ताब्यातील इसमांच्या कब्जातून 5,000 रुपये किमतीची एक ब्रास वाळू व 2 लाख रुपये किमतीचा एक टाटा कंपनीचा पांढऱ्या रंगाची झेनॉन क्रमांक MH 45 T 508 असा एकूण 2,05,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून पोलीस कॉन्स्टेबल रमीज राजा रफिक अत्तार, स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 1035/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 303(2) सह पर्यावरण कायदा कलम 315 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.